एकदम क्रंची आणि पौष्टिक असं घरच्या घरी मूग मटकी चाट तयार करण्यासाठी मी इथे 1 वाटी मोड आलेले मूग आणि अर्धी वाटी मोड आलेली मटकी घेऊन दोन्ही 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तसेच स्वीटकॉर्न घेऊन ते देखील मी स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेणार आहे. आपले 2 वेळा स्वीटकॉर्न धुवून झाले की मी एक स्टीलच्या पातेल्यात घेऊन त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकून मी हे गॅसवर एक 10 मिनटं हे स्वीटकॉर्न शिजवून घेणार आहे. तसेच गॅसवर मी दुसऱ्या बाजूला कढई ठेवून 1 चमचा तेल टाकून त्यात अर्धा चमचा जिरे टाकून जिरे आपले तडतडले की मी त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊन आपले धुवून घेतलेली मूग मटकी टाकून घेऊया आणि एक 5 मिनटं हलवून हलवून हळद आणि जिरे सर्व मूग मटकीला व्यवस्थित असे लागले गेले पाहिजेत. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकून ही मूग मटकी मी झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेणार आहे. मूग मटकी शिजवून घेण्याचे कारण की ते पोटामध्ये लहान मुलांच्या दुखू नये, मोड आलेले जरी खाल्ले तरी, त्यासाठी मी थोडे त्याला शिजवून घेत आहे. एक 10 मिनटं झालेले आहेत, आपले स्वीटकॉर्न शिजलेले आहेत. तसेच मूग मटकी देखील आपली तुम्ही पाहू शकता छान असा कलर देखील आलेला आहे आणि आपली मूग मटकी शिजलेली देखील आहे. आता आपण स्वीटकॉर्न हे पाणी काढून घेऊया, त्यासाठी चाळणीत टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्या घरात जर शिल्लक राहिलेली पोळी असेल किंवा तयार सकाळी केलेली पोळी असेल तरीही चालेल. छान अशी पोळपाटावर घेऊन मी सुरीच्या मदतीने ही पोळी कट करून घेणार आहे. आपल्या चाटला एक क्रंचीपणा आणण्यासाठी घरच्या घरी मी पोळीचे चिप्स करून तळून घेणार आहेत. छान असे आपले कट झाले, लांब लांब आकारात आपण हे पोळीचे चिप्स करणार आहोत. तयार केलेली पोळी किंवा चपाती आहे. छान असे लांब लांब चिप्स पाडून मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यातलं तेल गरम झाले की आपण हे चपातीचे किंवा पोळीचे केलेले चिप्स तळून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता मी हे पोळीचे चिप्स कसे तयार कट केलेले आहेत. आपले तेल गरम झालेले आहे. आता मी ह्याच्यामध्ये पोळीचे चिप्स टाकून एकसारखं हलवून मी गोल्डन ब्राऊन कलरवर हे तळून घेणार आहे. छान असे क्रंची आणि कुरकुरीत होतात. आपण हवाबंद डब्यात जरी ठेवले तरी आपण 2-3 दिवस आरामशीर हे खाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. मी काढून घेते. तुम्ही पाहू शकता त्याला किती कुरकुरीतपणा आणि क्रंचीपणा आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पोळीचे चिप्स तळून घेते. तुम्ही बघू शकता आपले हे चिप्स किती कुरकुरीत, क्रंची आणि किती सुंदर त्याला कलर आलेला आहे. तयार केलेल्या चपातीपासून किंवा पोळीपासून हे चिप्स तयार केलेले आहेत. आता एक बाऊल घेऊन मी त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली मूग मटकी घेते. त्यानंतर त्याच्यावर हे पोळीचे चिप्स, आपल्या चाटला कुरकुरीतपणा येण्यासाठी छान असे हे कुरकुरीत चिप्स टाकून त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले गाजर, बारीक चिरलेले टमॅटो, काकडी आणि उकडून घेतलेले कॉर्न आपण टाकून घेणार आहोत. आता आपण काही मसाले टाकूया. त्याच्यामध्ये चाट मसाला, मिरेपूड, चवीनुसार मीठ. मीठ अगदी थोडेच वापरायचे कारण की आपण मूगमटकीमध्ये मीठ टाकलेले होते. चिंचेची चटणी, लाल तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपले मोड आलेल्या मूग मटकीचं चाट तयार झालेले आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टोमॅटो केचप टाकू शकता, नको असेल तर स्किप करू शकता.